नमस्कार मी प्रतीक्षा डी एन ए मराठीमध्ये आपलं स्वागत राज चेंबर परिसरातील कुरुशी हॉटेलचे बांधकाम अनाधिकृत असून त्यावर कारवाई करण्याची मागणी अल्ताफ जहागीरदार यांनी केली अहमदनगर महापालिका मात्र कारवाई करण्यास टाळत असल्यामुळे अल्ताफ जहागीरदार यांनी आयुक्ताच्या दालनामध्ये उपोषण केलं यावेळी अहमदनगर महापालिकेने कारवाई करण्याचं लेखी आश्वासन दिले आहे नगररचना विभागाकडून अधिकृत अहवाल आल्यानंतर योग्य ती कारवाई करू असं महापालिकेने आश्वासन दिले अनधिकृत बांधकामाबाबत महानगरपालिकेच्या निदर्शनास आणून दिले असता आणि ते पण आणून दिले ते जानेवारी दोन हजार तेवीसमध्ये आणून दिले सोपासकर म्हणून फक्त त्यांनी संबंधितांना पत्रव्यवहार केला आणि त्यांना कागदपत्रांची विचारणा केली असता आजपर्यंत त्यांनी काही कागदपत्रं हजर केलेली नाही आणि त्याच्यानंतर महानगरपालिकेने संबंधितांवर महानगरपालिका अधिनियम आणि नगर प्रादेश महाराष्ट्र प्रादेशिक व नगररचना अधिनियम बावन्न त्रेपन्न चौपन्नसा नोटीसेस देण्याचे जाणून बुजून टाळले त्याच्या निषेधार्थ आम्ही माननीय आयुक्त यांना निवेदन दिले चौदा बारा दोन हजार तेवीस रोजी निवेदन दिले आणि त्यांना त्याच्यात हे नमूद करण्यात आलेले संबंधितांवर बावीस महानगरपालिका नगर रचना अधिनियम बावन त्रेपन्न चोपन्न नोटिसेस देऊन पुढील कारवाई करण्यात यावी आणि याच्यात एक महाराष्ट्र शासनाचा परिपत्रक आहे त्याचं पण संदर्भ देऊन त्यांना हे सांगितलं होतं का हो महाराष्ट्र आपण संदर्भीय शासकीय आदेशांवय त्याच्यातील परिच्छेद क्रमांक पाच पान पा पान क्रमांक पाचवरील परिच्छेद क्रमांक पाच व सहा अन्वय त्याच्यात नमूद केलेलं आहे की आ, शासन निर्णय शासकीय कर्मचाऱ्याच्या निदर्शनास आणून दिलेला असता त्यांनी कारवाई केल्यास त्याची जबाबदारी यांच्यावर ठेवण्यात येईल म्हणून आणि संबंधित कर, कर्मचाऱ्यावर त्यानुसार कारवाई करण्यात येईल तुमची मागणी काय आमची मागणी अशीच आहे क्या आमच्या निवेदनात जो संदर्भ दिलेला आहे प्रभाग समिती क्रमांक तीन कडील जावं क्रमांक पाचशे सत्याहत्तर पाचशे अठ्याहत्तर आणि नगर रचना विभागाकडील जावं क्रमांक बारा ब्याण्णव यानुसार कारवाई करण्यात यावी म्हणून अनाधिकृत बांधकामावर कारवाई करण्यात यावी नाही झाली तर माननीय उच्च न्यायालयात दाब मागण्यात येईल